राम राम शाहीर.
अरे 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 इकडं कोणीकडे वाट वाकडी केली?
ही काय चाललो होतो थोडं गावात काम होत.
बर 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 बर.
घ्या की पाणी.
हा आता तुम्ही पाणी पाजत सुटलाय काय?
आणि निवांत बसला. दुकानात बाटली घेतली होती, ताण लागली, उन्हा तानाची कोरड पडली.
<laughs> काय जरा बसलो म्हणलं, आज शनिवार दिवस आहे.
हा आज काय सुट्टीच असेल.
हा
आपण काय बाकीचं काय उलाढाल्या काय तुमच्या बंदच आहे त्या जरा.
आयला बातमी मस्त झाली रे.
काय आली बातमी?
पेशंट जास्त सिरियस आहे आणि डॉक्टर फरार आहे.
गोर कलियो.
बघा कसं चाललंय.
काय घडल काय बिघडल सांगता येत नाही.
<laughs> बर कसं काय?
<laughs> एकदम मस्त. अहो गावात नाही ती माणसं यायला लागली ती.
हो
हा जी ती नाही ती हात पाय धरायला लागले ती. इलेक्शन आलंय जवळ.
हा हो बरोबर आहे.
तुम्ही शांतच आहे.
आता मी त्यात जरा बाजूला झालो. काय त्याच्यात काय नाही,
अहो पण तसं म्हणून जमतंय का?
लय चापचलं
अहो पण तुमचं नाव आहे की दुनियाचं त्यात.
नाही ना, नाव केलं म्हणून झालं.
अहो तुमचं नुसतं नाव घेतलं तरी चार पाच उमेदवार निवडून येते ती.
हा ते ते तसं राखून ठेवलंय आपण.
आणि मग गप कस काय बसलाय? दुनियाचं वारं सुटलंय गावात.
खऱ्याला वाव आहे का आता?
हा ते पण खरंच आहे म्हणा. आता पहिल्यासारखा दिवस नाही तर राहिले.
आहे का नाही?
<laughs> खरं.
आता काय झालंय मी बघतो या, कोणी साड्या वाटप करतय, कोणी काय वाटप करतय.
हा होय होय, पैशाच्या जोरावर
पैसा असत्याला नसत्याला पैशाशिवाय तर काय होत नाही.
सध्या जग
पर जनतेने ओळखून घेतलं लोकांना.
बरोबर आहे, खरं आहे. निष्ठावंत आहे ती ती.
लोक पहिल्यासारखी राहिली नाही ती.
वय वय खरं आहे खरं आहे.
आता माझा एकच विचार चाललाय, धोतर वाटावं.
ती म्हणजे कुठला? खरं तू आता आता ही काय वाटायची गोष्ट आहे का?
आता मग ही साड्या वाटप करते ती म्हटल्यावर आपण नुसत्या साड्या आता माणसाने लिहून फिराव्या का?
आयला हे पण खरा. बायावांसाठी साड्या झाल्या की आणि गाड्यावांसाठी का?
हा बहिणीसाठी झाल्या आणि यमे होणं भाऊ आहेतच की माग.
आयला हे लय मोठा मुद्दा उचलून धरलाय तुम्ही.
आता माझ्या तडाख्यात तीच आहे, त्याचीच वाटप होणार आहे.
होय.
हा
अहो पण आता तुम्ही तर शांत बसलाय म्हणताय आणि आता मग वाटप तर करायची म्हणताय.
हा करायची येळ आल्यावर.
आपण मी काय म्हणतोय, आता काय गावामध्ये तुमच्याबद्दलची चुकीची चर्चा चालू आहे.
हा
आता खरं की खोटं मला काय माहित नाही बाबा.
का चुकीची?
आता पडलेल्या गावात खालच्या आळीला तिकडं ती म्हणली शाहिराचं नाव दुनियाचं आहे, शाहिरानं काय केलं ते गोविंद पाटोळेनं केलं तर, आणि त्यानं काय केलं त्याच्या काळात
हा बर हम्म कसं म्हणते ती?
म्हणते तिचं.
<laughs>
आता मी काय खोटं बोलणार, मी तुमचा माणूस, मी काय खोटं बोलायचो तुम्हाला?
गोविंदा पाटोळ्यानं केलेलं बी आम्हाला माहित आहे, गावाला बी माहित आहे. मी काय त्याबद्दल काय त्यांना वाईट म्हणत नाही, पण त्यांचं काम आणि माझं काम जरा फरक आहे.
वाईट कसं म्हणायचं आपण आता?
माझं भरीव काम आहे.
आता बरे ते फरक म्हणजे फरक का आहे जरा सांगता का आम्हाला?
झालं का नाही फरक? का नाही दिसत?
नाही फरक आम्हाला दिसतो हो, त्या लोकांना दिसलं पाहिजे की.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा आता त्यांना, आता ती मला म्हणतात त्यानं काय केलं नाही, त्यानं काय केलं नाही, मग मी काय सांगायचं काय केलं त्यानं?
आता मला सांग, आपलं गाव अनपट. हा
एक दिवस कामाला नाही गेलं तर चूल पेटत नाही घरातली.
माझा पोरगा शिकून मी डॉक्टर केला
ही गोष्ट खरी आहे. फॉरेनला आहे की पोरग तुमचं?
आहे का नाही?
आहे की, आहे की.
आणि मग ती गावातले दहा पाच एकर जमीन देवस्थानाची,
मग ती देवस्थानाची आहे की
आणि मग गाव कोणाचं आहे?
आपलं,
आणि मग ती देव कोणाचा आहे?
आणि देव पण आपलाच आहे की,
आणि मग ती रान कोणाचं आहे?
रान पण आपलंच की. मग
ती वायपट रान होत, कोण वय वाटत नव्हतं, पडाक होत.
देवाची जागा आहे म्हणल्यावर
त्याच्यातली चार दोन इकली, पोराला डॉक्टरला फी कमी पडली होती,
आता कसं काय करा बर. हा
आणि ती पोरग तिथं डॉक्टर झाला. आता ती नाव कोणाचं सांगतय?
आपल्या गावाचं
मग गावाचा पैसा गावाला घातला नावासाठी, पण तिथं माझं जरी पोरग असलं तर माझं नाव निघतंय का तिथं?
हा नावासाठी.
अमक्या गावचा पोरगा डॉक्टर आहे.
<laughs> आता कसं बुवा मला
बोलणाराला चान्स नाही, काय बी म्हणताय जग जनार्दन आहे.
बघा मंडळी, देवाची जागा ऐकली आणि पोरगा डॉक्टर केला आणि फॉरेनला पोरगा आणि गावाचं नाव लौकिक करतोय तिथं. आता अवघड आहे. अहो ती देवळाचं एक झालं ठीक आहे,
हा
ही शाळेचं काय ती म्हणतंय
पंचवीस पत्र आणलं.
हा तीच म्हणत होतो हो, पण तुम्हीच बांधली की तुम तुम
शाळा कोणी बांधली? आमच्या गोयदा पाटोळ्याला काय कळतंय? ती होता तवा होत का? नुसतं पाया खांदून गेला.
ते माग हिंडत होतं, त्याला एवढं काय माहित होतं त्यातलं.
मी सरपंच झालो आणि शाळा पुरी केली, पंचवीस पत्र आणलं.
आपण तुम्ही पंचवीस पत्र तोंडी म्हणताय आणि तिथं बघायला गेलं तर फक्त दहाच पत्र आहे ते.
हा ती पंधरा पत्र तू बघितलं नाही तर?
आता तिथे दिसायला दहा पत्र दिसते तर पंधरा पत्र कुठं आहेत अजून?
अरे शाळाच्या माग जा की, मी जर्शी आणलेल्या त्या जर्शीला कोटा केला आणि त्याच्यावर पत्र टाकलं. मी काय घरात वापरतोय काय?
<laughs> आता कसं काय करावं शाळेला पंचवीस पत्र मंजूर आणलेली, दहा पत्र्याची शाळा बांधली आणि पंधरा पत्र्याच्या तुमच्या जर्शीला गोटा.
हा बांधली आणि मग ते पडून आता ती काय महागारी द्यायची वस्तू आहे का? आणि शाळेत एवढं मोठं निवारा करून काय करतो? पोरं किती रानातली वस्तीवरली येणार?
किती दोन चार वाजते आपल्या त्यातली एक पाच सात पोरं.
आणि मग त्या सात पोरासाठी दहा पत्र्याची शाळा बांधून दिली.
म्हणजे आता
कोण नाव ठेवतय?
आयला हे पण खरं आहे. मंडळी सावध राहावा जरा, नाहीतर असंच व्हायचं. या शाळेवरचं पत्र गेले तर घरावरचं पत्र जायला किती वेळ लागायचा आहे.
देवा धर्माची कृपा म्हणते ती, देवा धर्माची कृपा.
आपण ती आपल्या गावातला मानाचा गणपती आ प्रत्येक वर्ष पहिल्यांदा पूजा तुमच्या हस्ती असती या.
हा. होय.
यंदाच्या वर्षी अहो आता नऊ सात दिवस झाले तर आ तुमचा फेरफटका पण नाही, तुम्ही काय ये पण ना तिकडं.
हा मग
आ कोण पण बारकं पोरकं उठायला लागलंय गणपतीची पूजा करत. म्हणजे देवाला काय बघा शेवट सरसकट देवाला माणूस आपला भक्त हितो तिथून एकच.
देवाचं कसं आहे माहित आहे का? आता कोणी बी करत्याल आणि कोणी बी म्हणत्याल, पण खरं काय नाही. देव आता कुठं आपल्या माणसासंग बोलत नाही. देव म्हणतो आलास तरी घंट्या मारी, गेला तरी भक्त घंट्या मारी. काय म्या त्या राड्यात अनुभव घेतलाय.
आता ती कसा घेतला?
हा म्हणत होती देव गणपती दूध पितोय
होय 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 होय, आम्ही मी बातमीला बघितलं तुमच्यासोबत पण काहीतरी आम्ही बातमीला ऐक आता पेपरवाले छापणारी ईडी आहे की होय.
का खोट आहे याच्यात? आणि मग दूध पितोय म्हणल्यावर लोकांची गर्दी मुरखंड दूध घेऊन गणपतीकड.
तू गणपतीकड हा नवसा ना नवसाचा गणपती आहे की वय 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 वय
नवसाच आहे म्हणायची, नवसाच आहे म्हणायची. मग मी बी काय केलं, गणपतीला नेऊन दूध पाजावंच म्हणलं. खरं आहे का खोट आहे बघावं, अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही
बरोबर आहे की. खरं आहे का खोटं आहे बघितल्याशिवाय कसं समजणार?
का नाही?
वय की वय की वय की
गणपतीला दूध बघितलं तर ते आपलं दूध तापवलं, घरचं गाईचं दूध.
होय
गेलो गणपती पशी, लावलं तोंडाला.
होय पोरच. <laughs>
अरे काय सांगू, साय तोंडाला राहिली तेवढी, दूध संपलं आतलं.
ए देवा, देव पावला हो तुम्हाला.
बायको मला नावं ठेवायला लागली.
बघा अहो देवानं दर्शन दिलं तुम्हाला, तुमची इच्छा पूर्ण केली, तुम्ही दूध घेऊन गेलता तिथं.
मी बी ऐकून घेत होतो.
हा
बायको म्हणली ती गणपतीची मूर्ती आता वर्ष दोन वर्ष झालेली आहे, आ ती वाळून खट झाली, त्याच्यामुळं त्यात पाणी धरलं दूध धरलं तर सारा आटून जात या.
बर आटरतय.
आ आकसून घेतय.
बर हा
मग मी उगा तिचं ऐकत होतो तर ती मला खरं दिसलं.
हा बर
असू द्या म्हणलं, कोणी काय बी म्हणू द्या, चांगलं म्हणू ना तर वाईट म्हणू. चांगलं करायला गेलं का लोक नावं ठेवते ती, आणि वाईट करायला गेलं का तिथं चांगलं म्हणते ती.
बरोबर आहे. चांगलंच म्हणते ते, काय उलट सगळं चालू आहे.
झालं आता म्हणलं एवढं बाप्पा म्हणलं मला माफ करा, दोन दिवस राहिले तर.
खरंय.
बघत बघत दुसरा दिवस निघला बाबा, उचलला गणपती नेला टाकायला पाण्यात.
निघला. आता विसर्जन करावंच लागतंय.
साऱ्या मुंबईमध्ये गणपती मिरवला.
आणि मग पुढं काय झालं?
मग गणपती नेला वाजवत गाजवत, सारे मुंबईतली लोक बघाय.
होय होय होय. ए मुंबई म्हणजे काय जोक आहे का?
आता म्हणलं कडेला टाकायचा नाही, शेवट बाप्पाची सेवा करायची म्हणलं.
होय. मग काय केलं?
दर्यातली जहाज बोलवली.
ती मधी सेंटरला असती ती.
हा
आणि अगं तुला परवानगी देते ती का ना?
घेतली परवानगी.
तू वजनदार माणूस बाबा, तुला मिळणार, तुला नाही म्हणून काय,
बोलून दाखवायचं नसतंय, करून दाखवायचं असतंय.
आ तुला नाही म्हणून त्यांना काय जागायचं आहे का नाही?
आपण सर्व संघ चांगलं राहिलोय.
बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे.
आणि मग जहाज बोलवलं, जहाज मध्ये गणपती तुला
हा
बसलो आम्ही जहाज मध्ये.
बर,
मग आता माझ्या संघ असणारी बारा बलुतदार आपली मित्र,
तुझी मित्र कंपनी
प्रत्येक जाती धर्माची, आपण जातपात कधी मानली का?
पहिल्यापासून ती आठ दहा जण लागा कायम तुझ्या संग आहे ते.
मग बसलून गेलो जा, म्हणलं गणपतीच्या नादानं समध्याला फिरायला येतय, जमतय.
ट्रिप पण होईल जरा, समुद्र पण बघायला मिळेल.
हा, आणि कवा मुंबईला जाणून बुजून येणार आहे ते माझ्या निमतानं, मी गणपतीच्या निमतानं आलोय.
खरं आहे गेला, बरोबर आहे. एक निमित्त झालंय जायला तिकडं
हल्ली जहाज गेली मध्यभागी,
मधोमध.
हा दर्याच्या मध्ये गेली.
अल्ला का पावसा पाण्याचा दिवस कशाला लगा एवढ्या आत घालायची,
आता म्हणलं शेवटचा टाइम आहे.
शेवटचा दिवस.
हा.
बर,
तेवढ्यात वारं सुटलं, वादळ सुटलं, पाऊस या लागला, जहाज डगमगाय लागली, लटपट लटपट.
म्हणजे समुद्रात लाटा चालू तयार झाल्या, वाऱ्यानं लाटा तयार झाल्या.
हा वाऱ्यामुळं मग काय, लोकाची धावपळ बघणारी लोक लांब लांब न बघायला लागली.
लका लका लका. बर बर बर.
आणि मग काय, लोक लागली बिहायला, तवर जहाज लागली बुडायला,
मग आता काय समुद्रात लाटा मारायला लागल्यात म्हणल्यावर काय जहाज राहणार आहे वय तिथं?
जहाज बुडायला लागलं.
आणि पाण्याच्या मोहर तुमचा काय टिकाव?
हा आता पाण्यापुढं ना अग्निपुढं कुणाचं काय चालणार, ब्रह्मदेव सुद्धा फिकाय तिथं.
हा काय ए काय चालत नाही बाबा.
आणि मग काय, पाण्यात जहाज डगमगाय लागल्यावर पाणी जास्त भरलं जहाजमध्ये, लागली बुडायला.
हे असं असं झाल्यामुळं हिकडं आले का हिकडून लाट, हिकडं कल्ली का हिकडून लाट, असं करून पाणी साठलं त्यात.
हा इकडून लाट, इकडून लाट, आम्ही बेदरलो लागलो.
आता काय लागा
आत्ता म्हणलं आपला बी शेवट आहे गणपती संघ
गणपती संग तुमचं पण विसर्जन होतंय लका
होतच म्हणलं. तेवढ्यात लांबची लोक जवळ, जहाजवाली पानबुडी घेऊन
तुम्हाला वाचवायला.
वाचवायसाठी अंतर लांब.
देव पावला देव पावला का बरं
तवर जहाजमध्ये आमच्या संघ असणारी लोक प्रत्येक धर्माच्या देवाची नावं लागली, देवा मला वाचवा, देवा मला वाचवा.
विनवणी करायला लागली. आत अहो कसला का माणूस असताना मारताना देवाचं नाव घेतोच.
माझा मित्र
बर
म्हणायचं या अल्लाह मुझे बताओ बचाओ, या अल्लाह मुझे बचाओ.
मुझे बचा लका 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 लका, म्हणजे त्याला पुढचं मरण दिसायला लागलं.
तवर लागली जहाज बुडायला. अजून मी माझ्या देवाचं नाव घ्यायचो, तेवढ्यात नेमा बुडलो.
बर बर.
जहाज नेम बुडल्यावर मला बी इथं लागलं पाणी.
नरड्याला
गणपती बाप्पा गणपती बाप्पा, आता तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे, या जगाचा विघ्न हरताय तुम्ही,
आम्ही लका मग
मला वाचवा, मी तुमच्यासाठी एवढी धडपड केली म्हणलं.
केली केली.
तर गणपती बुडत बुडत मला काय म्हणला, बालका तुला शेवट खरं सांगून जातो.
काय म्हणला? सांगून जातो.
अरे नऊ दहा दिवस मला वाटल ती माझा सुख सोहळा करता, आणि अकराव्या दिवशी वाजत गाजत मिरवणूक काढत मला दर्यात पाण्यात टाकाय नेता, पाच पाच दहा दहा जण बोकांडी बसून पाण्यात बुडवता.
करता काढत
आता मी तुम्हाला कसा वाचवल
आईला विचार करण्यासारखी गोष्ट आहे बघ ही. ही गोष्ट मात्र मला पटली बाबा तुमची.
असं म्हणत तळ गाठला.
असा गाठलाच
तेवढ्या जहाज जवळ पोचलं, ती पानबुडीवाल्याने उड्या बका बक बका बक बका बक, आमच्या बोकांडी पानबुडी जेवढी वाचतेली तेवढी वाचली, पण समधीच वाचलो.
पोचलं तर देवाचीच कृपा म्हणायची.
त्याच देवाची कृपा म्हणलं.
मार तुम्हाला त्यानं चानक्षा दावली.
हा म्हणून तर आम्ही सारं सोडून बाहेर बसलो.
हा ना ना बरोबर आहे. अहो कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यामुळं प्रदूषण पण वाढतंय.
<laughs> तुम्हाला काय त्याचा अनुभव?
आता मला काय बोलायचं म्हणजे माझं जरा थोडं तुमच्या वाण्यात झालं.
<laughs>
आता आमच्या पण तिकडे त्या भागात एक मंडळ आहे गणपतीचं. मग एकदा पण असंच झालं, गणपती पावायच लागलाय मग.
बर. हा
हा जे कोण नवस करल आणि जे कोण त्याच्या दर्शनाला जाईल आणि त्याच्या नावानं जे हंबरडा फोडल त्याला गणपतीच पावायचा म्हण.
हा बा
आणि मी पण सभागती एका दिवशी गेलो तिथं.
म्हणजे असंच चाललंय, गरीबाला मारल्याशिवाय श्रीमंताचा वजन गावात बसत नाही.
हा ती कालवा झाल्यामुळे मी पण गेलो तिथं.
हा
मी पण गणपतीला विनवणी केली. आता मी कसं एकतर गरीब माणूस, मला आशा मोठी आणि माझ्या आशा म्हणजे काय, माझं घर परपंच व्यवस्थित चालावा.
बरोबर आहे, बरोबर. हा
मी एकतर कलावंत माणूस, जीव मोठी ती घेऊन साऱ्या महाराष्ट्र पिंजून काढला, कार्यक्रमाला जिकडं नाही तिकडं जातो.
हा आहे की, आहे खरं आहे की,
बरोबर आहे का नाही? एकतर वाढता खर्च पाहता आता सध्याच आपल्याला जी काय दोन चार रुपये सुपारी देते ती परवडत नाही.
बरोबर. हम्म
आणि गाडीवाली धडा धडा द्या वीस हजार आणि द्या पंचवीस हजार भाडं मागते ती. मग काय ह्या खर्चानं मी चांगला चिंगरून गेलोय. मग गणपती बाप्पाला विनंती केली, म्हणलं गणपती बाप्पा, म्हणलं मला तुमचं दर्शन द्या.
हा अरे बहादरा,
एकाच माझ्या विनंतीत मला गणपती पावला, माझ्या विनंतीला मान दिला आणि माझ्यासमोर प्रकट झाला.
तो काय म्हणतो? हा बर.
आणि प्रकट झाल्या झाल्या असा सूर्यप्रकाश पडल्यावानी माझ्या डोळ्यावर प्रकाश दरवळला.
हा
मी ताड दिसणार जा हा, आणि उघडून असं डोळं बघतोय तर नुसता प्रकाशच प्रकाश, नुसतं चमचम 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 चमकायला लागलं हा डोळ्यावर.
एकटा असल्यामुळं तिथं तर डोळ्यावर. बर.
अंधारी आले, परत अजून उघडून बघतोय तर एवढी मोठी सोंड मला दिसली अशी फिरवताना.
नको अचानकशा काय तर दाखवली
हा बघितलं तर गणपती बाप्पा असा समोरच म्हणला, बालका.
समोरच. बर. येड्या काय तर मोठच मागून ठेवायचंच का नाही तो?
अरे मग तीच केलं की मी.
हा
गणपती बाप्पा म्हणला, बालका मी तुझ्या भक्तीला प्रसन्न झालोय, तर तू माग, तुला काय पाहिजे, आज मी तुझी इच्छा पूर्ण करणार.
बालका, अरे वा, आली संधी तुला.
देवच म्हणलं पावला आज मला, म्हणलं माझ्या मागची किडच निघली.
मग मागितलं का काय?
मग मी मग मागितलं की म्हणलं गणपती बाप्पा मी कलावंत माणूस, माझा आजकाल भांडवलाचं प्रमाण म्हणजे बेकार वाढलंय, म्हणलं कलावंताला किंमत कमी पण नुसतं भांडवलाला पैसा लय.
हा तर बेकार आहे लय, त्याच्यामुळे तर उपजारी नाही.
हा मी म्हणलं माझी लय तारांबळ आहे, म्हणलं मला म्हणलं एक वाहन म्हणजे मला लक्झरी द्या म्हणलं, मोठी वस्तू मागितली, म्हणलं मला लक्झरी द्या म्हणलं.
शबास, मोठ. हा लक्झरी द्या आणि डिझेल बी स्वस्त करा म्हणायचं का नाही?
हा आता त्याच्या हातात आहे वय रे ती,
पंप काय त्यांच्या जवळ लायचं का?
हा ती अंबानीच्या हातात आहे.
बर.
हा आणि ती वर्ण कसं आहे ती अंबानी म्हणाल तसं चलत <laughs> खालचं जा दाखवणार की दाखवणार.
त्यांना बी चाणक्य दाखवणार आहे ती.
मग मी लक्झरी मागितली.
हा
मग गणपती बाप्पा काय म्हणलं माहिती आहे का, जरा स्तब्ध झालं, डोळं मिटलं, एक पाच दहा मिनिटं लावलं का डोळं उघडायला.
काय म्हणतो? हा विचार करत असल. हा अरे ती पैसे मापत असल तिकडं भरायला.
हम्म
टाटा बिर्लाला आता लक्झरी तो मागितली म्हणल्यावर.
बरोबर आहे, गाडी काय बारकी आहे त्याचा इन्शुरन्स पाशिंग पुशिंग
हा आणि मग हा हा ती बघ कागद तपासत असल.
याशिवाय तर आरटीवाली गाडी चालू देत नाही.
हा मग काय केलं?
मग मला काय वाटलं, आईला कुठल्या कंपनीची द्यायची, टाटाची द्यायची का लेलंडची द्यायची, असा विचार करत असतील.
हा बर.
मग पाच मिनिटं पाच दहा मिनिटानंतर डोळं उघडलं, काय बोलतो लागा, सोंड फिरवली की हं आणि सोंडीनं मला ढकलून दिलं.
हा बघायला लागला. हा नका हिशेबात गोळ झाला काय त्याच्यात?
आयला मी म्हणलं मला गणपतीनं दर्शन दिलंय आणि गणपती का भडकल्या तो माझ्यावर.
हा आता
पण म्हणलं विचारल्याशिवाय काय पाहिजे, आज जुनी म्हण नाही का, चावल्याशिवाय गिळणार नाही, हा आणि बोलल्याशिवाय कळणार नाही.
बरोबर कळणार कसं? बोलल्याशिवाय कळणार नाही.
मग ते हिशोबावर मी म्हणलं गणपती बाप्पा भेद भेद गेलो, म्हणलं गणपती बाप्पा म्हणलं माझ्याकडं काय चुकलं असेल तर मला माफ करा, मी याला येडा बोळा तुमचा भक्त म्हणलं, मी काय चुकीचं बोललोय का म्हणलं.
हा <laughs> बरोबर आहे, बरोबर.
आपण म्हणलं चुकी काय झाली का म्हणलं, तर गणपती बाप्पाला का मला काय म्हणलं माहिती आहे का, येड्या खोळ्या भक्ता असं म्हणलं गेला का, म्हणलं गेला का, रागाला गेलं.
हा काय म्हणलं? आ खुळ्या बघता रागाला गेलं काय की? हम्म
म्हणलं तुला जर मला लक्झरी देता येत असती तर मी उंदरावर हिंडलो असतो का.
असती. शबास.
आणि मग ह्याला खरं म्हणायचं कसं?
आता हे मोठा प्रश्न पडला. आता यातनं नक्की बोध घ्यायचा आपण काय?
मग त्याचं बी खरंच आहे ना, आपणाला बी कळलं पाहिजे.
बरोबर
त्याला जर वाहन द्यायची सामर्थ्य त्याच्या जवळ असतं तर ती उंदरासारख्या प्राण्यावर बसून आतापर्यंत राहिला असता का?
असत. आता हे जुना इतिहास जर बघायचं म्हणलं तर या आपल्याला काय माहित, हे लेखी स्वरूपात कुणी तर घडवून आणलेला आहे, ते आजपर्यंत आपल्याला शिकवलाय म्हणून आपल्याला माहित आहे.
हा हा ही जुनी रूढी परंपरा बोलल्याला आपण करत राहिलो, यालाच म्हणायचं अनुभव हेच खात्री.
करत राहिलो खात्री
आणि म्हणून माणसाने इथेच थांबलं पाहिजे, खरं का खोटं हे निरखून तपासून बघितलं पाहिजे.
बघितलं पाहिजे, बघितलं.
त्याच्याशिवाय पुढला मार्ग जाण्याचा आपण चालू ठेवणी.
खराय खराय.
आणि म्हणून सर्व माझ्या भक्तांना मी विनंती करतो, आम्ही अनुभव घेतला आणि ह्या विनोदी गोष्टी आपणाला करमणुकीचं साधन म्हणून सांगितलं, तसंच आपण या करमणुकीच्या साधनाला प्रतिसाद द्याल आणि तेवढ्या पुरताच याचा वापर करा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.